bolati_pustake, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ लेखक दि. बा. पाटील सर लिखित कादंबरी वादळ, प्रकरण 10वे. दिवसामागून दिवस उलटत होते. काही दिवस इनामदार संतप्त राहिले. त्यांनी गणाला व पांडाला धारेवर धरले. दोघांना वाड्याचे दरवाजे बंद केले. पण त्यांनी साक्षी फुटायचं खरं कारण ज्यावेळी सांगितलं त्यावेळी रागानं मुठी आवळून असं झालं काय म्हणत त्याने एक दीर्घ सुस्कारा टाकला. गावगाडा चालू होता. त्याची चक्र नेहमीसारखीच धावत होती. इनामदार आतल्या आत जळत राहिले, गावावर कडत राहिले. पावसाळा संपत आला होता, किंबहुना संपलाच होता. शिवार पिकांनी भरलं होतं. जिकडं बघावं तिकडं रान हिरवगार दिसत होतं. ज्वारी हुरड्यात आली होती. पाखरं कणसावर बसत होती. शिवारात एकच हकाटी उठली होती. गोफन दूरवर दगड फेकत होती. रानातून मोकळे डबे वाजत होते. दिवस कलत चालला होता. खालच्या छपरात दादू बैलांच्या गाठी चोळीत होता. बैल शांतपणे रवंथ करीत होते. विहिरीच्या धावेवर घोंगडं अंथरून बापू उगीच शून्यात नजर लावून बसले होते. ते स्वतःच्याच विचारात गुंग होते. त्यांच्या नजरेसमोर यात्रेच्या घटना तरळत होत्या. एकदम गुढीपाडव्याची आठवण झाली. एकाएकी त्यांच्या नजरेसमोर भाल्या आला. त्यांना भाल्याची आठवण झाली. ते स्वतःशीच उद्गारले, समद गाव भेटून गेलं, पण भाल्या कसा आला नाही? कुठं गेला, कसा विसरला आपल्याला? फरारी झाल्यापासून भाल्या रानोमाळ फिरत होता. पिळाशीच्या रामोशाची त्याला साथ मिळाली होती. चार दोन घरफोड्या त्यानं केल्याचं ऐकिवात होतं. पोलिसांचं त्याच्यावर लक्ष होतं. त्याच्यावर वॉरंट होतं. आता भाल्याची ताकद वाढली. त्यानं टोळी बनवली. त्याचा भागात दरारा वाढल्याचं बापूंना सुटून आल्यावर ऐकायला मिळालं होतं. रात्री अपरात्री तो गजापुरात येतो असंही माणसं सांगत होती. भाल्याच्या आठवणीनं बापू बेचैन झाले. ते पायात जोडे घालून उठले व मावळत्या सूर्याकडे त्यांनी पाहिलं. घरी जावं असा त्यांच्या मनात विचार आला. तेवढ्यात छपरांच्या पाठीमागून राम राम बाबा म्हणून आवाज आला. भाल्यावर त्याचे चार साथीदार धावेवर आले. जवळ येऊन त्यानं बापूंचे पाय शिवले. बाकीच्यांनी कमरेत वाकून हात जोडले. भाल्याला बघून बापू अवाक झाले. बापूंनी त्याला उराउरी आलिंगन दिलं.
त्याच्या हाताला धरून घोंगड्यावर बसवी त्याला म्हणाले, आत्ताच तुझी सय आली होती. अक्षी देवानं धाडल्यासारखा आला म्हणेनास, कसा वाट चुकलास? असं म्हणून बापूंनी दादूला हाक दिली. हाकेसरशी दादू छपराकडे आला. भाल्याला बघून दादूला आनंद झाला. दोघं एकमेकांना कडकडून भेटले. बापूंनी पानाची चंची काढली. त्यातली पानं पुढ्यात टाकी ते भाल्याला म्हणाले, काय भालबा, अरे मारामारी झाल्यापासून फिराकला बी नाहीस का? बापूला फाशी होईल म्हणून भ्या बी वाटलं का काय? या बोलण्यावर आवाज चढवीत भाल्या बोलला, कोण फाशी दिल तुम्हासनी? आणि ह्यो भाल्या जित्ता आहे तर धनी, तुमच्या अंगाला कुणाचं बोट बी लागायचं नाही. खाल्ल्या अन्नाला जागणारी अवलाद आहे माझी. तुम्ही अडकलासा आणि म्या फरारी झालो. चार घरफोड्या केल्या, बड्यासनी लुटलं. वहिनी साहेबांच्या पुढं पैसा वतला, पण वहिनीनी तो घेतला नाही. नको म्हणल्या, घरातला दागिनं मोडून बसल्या. असं म्हणून भाल्या क्षणभर थांबला. बापू व दादू त्याच्या तोंडाकडे गंभीरपणे पाहत होते. क्षणभर शांततेत गेला. नजर बारीक करून दात ओठ खात परत भाल्या बोलू लागला, इनामदारानं पैसा वतला, गावातल्या साक्षी उभ्या गेल्या. मला वाटलं आता तुम्ही अडकणार. मला झोप लागेना झाली. जोत्याला गावात धाडला, साक्षीदारांचा पत्त्या काढला. आदल्या रातीला एकेकाला हातरुणातनं उठवून गाव वड्यात नेला. गना पांडा सकट समध्याच नाही त्यासनी समजून सांगितलं, ऐकनाच. तवा बेरड तवर मारली. घरदार मारून टाकीन म्हणून भ्या घातलं. म्या बाहेरच आहे असं सांगितलं. तवा जात सरळ झाली. म्हणून रांडाच्याने उलटा जबाब दिला पाटील. म्या फरारी झालो म्हणून तुम्ही वाचलासा, नाहीतर लई लई वाईट झालं असतं. असं म्हणून भाल्या एकाएकी गदगदून मुसमुसायला लागला. बापूंनी त्याला शांत केला. क्षणभर बापूंच्या व दादूच्या डोळ्यांतून अश्रू आले. त्यांना भाल्या देवासमान दिसला. बापूंना आज कळलं की आपल्याला मृत्यूच्या दाढीतून कोणी मागे खेचलं, साक्षी का फुटल्या. थोडा वेळ इकडची तिकडची चर्चा झाली. बापू दिवस मावळताना गावाकडे जायला उठले तेव्हा दादूला म्हणाले, गड्यासनी सांगून ह्यांची जेवणा खाण्याची व्यवस्था कर आणि मग गावाकडे ये. भाल्याकडे वळून भाल्याला म्हणाले, आत्ता कुठं जाऊ नकस, समधी व्यवस्था झाली या, मळ्यातच राहा, मी आहे तुझ्या पाठी. क्षणभर भाल्या घुटमाळला आणि अडकळत बापूंना म्हणाला, बापू तुम्ही नुसतं होय म्हणा, आजच्या आज इनामदारांचं वाटुळं करतो बघा.
त्यावर बापू भाल्याला म्हणाले, अजून आहेच का तुझ्या डोसक्यात? नगो बालबा, झालं गेलं गंगेला मिळालं. ते न शान खाल्लं म्हणून आपण का खावं? डोक्यातनं काढून टाका समज, येतो मी. असं म्हणून बापू पाय वाटेनं पांदीकडे वळले. अंधारून आलं. पळापळानं रात्र वाढत होती. रातकिडे किरकिरू लागले. बापूंच्या छपरात गड्यानं चूल पेटवली. जेवणाची व्यवस्था करून दादू गावाकडे गेला होता. 2 कोंबड्या मारल्या होत्या. चुलीवर आधान चढलं होतं. एक जण खलबत्त्यात मसाला वाटीत होता. त्याचा आवाज शिवारात घुमत होता. छप्पर धुरानं कोंडलं होतं. भाल्याचा साथीदार जोत्या गावाकडून 2 बाटल्या दारू घेऊन आला होता. मध्ये बाटल्या ठेवून सगळीजण कपानं दारू पित होती. बापूंच्या गाड्यासह सर्वजण यथेच्छ प्याले. गड्यानं अर्धा कच्चा वाटलेला मसाला कालवनात टाकला. पंगत बसली. गावाकडून आलेलं भाकरीचं शिबडं बघता बघता संपलं. ढेकर येईपर्यंत चापून जेवणं झाले आणि चूल विझली. दारूचा अधिक जेवणाचा कैफ चढल्यामुळं प्रत्येकाच्या डोळ्यावर झापडं येऊ लागली. पापण्या आपोआप मिटू लागल्या. भाल्यानं व त्याच्या साथीदारांनी छपरापुढच्या मोकळ्या रानात घोंगडी अंथरली. अंधारातच त्यांनी जमिनीला पाठी लावल्या. सर्वत्र शांतता झाली. शिवारात काजवे नाचू लागले. भाल्याचे साथीदार घोरू लागले. भाल्याच्या डोळ्यावर झापड येत होती, पण त्याला झोप लागत नव्हती. आभाळातल्या चांदण्या बघत भाल्या जागाच होता. आभाळातला विंचू कोठे आहे, त्यावर किती वेळ झाला याचा अंदाज तो बांधित होता. त्यांचे डोळे मिटत नव्हते. डोक्यात चालल्या विचाराने क्षणाक्षणाला तो अस्वस्थ होत होता. उद्या सकाळी दिवस उजाडताना इनामदारांची सून आपल्या माहेरी आकुर्ड्याला जाणार होती. त्या आकुर्ड्याच्या देसाईंची मुलगी. सकाळीच जोत्यानं ही बातमी पिराच्या डोंगरात भाल्याला सांगितली. क्षणभर भाल्यानं विचार केला. तिच्या अंगावर अंग भरून दागिना असणार असा त्यानं अंदाज बांधला. शिवाय इनामदारांचा डाव काढायला बी नामी संधी घावली याचा त्याला आनंद झाला. बैलगाडीबरोबर 2 भालकरी मांग असणार याची सुद्धा बातमी भाल्याला मिळाली. भाल्यानं निर्णय पक्का केला. इनामदाराच्या सुनेची वाटमारी करायचं ठरवलं त्यानं. साथीदारांना निर्णय सांगितला. त्यांनी भाल्याला होकार भरला. गाडी लुटायची, पण त्याचवेळी इनामदार दुसरीकडे गुंतून राहावा म्हणून भाल्यानं एक कल्पना काढली. सकाळी सकाळीच दिवस उगवल्याबरोबर इनामदारांच्या मळ्यातील कडब्याची मोठी गंजी व छप्पर पेटवून द्यायचं, म्हणजे इनामदार मळ्याकडे जाईल असाही डाव तयार केला. त्यानिमित्तानं बापूंना भेटावं, त्यांना आपला डाव सांगावा. बापूसुद्धा इनामदारावर सुडानं चिडून असणार असं त्याला वाटलं होतं, म्हणून तो आज बापूंच्याकडे आला होता.
त्यानं बापूंचा अंदाज घेतला. बोलता बोलता खडा टाकून बघितला, पण बापूंचा सूर वेगळा. त्यामुळं भाल्या गप्प बसला आणि काही न बोलताच उठून गेला. वाढत्या रात्रीबरोबर भाल्याचे विचार वाढत होते. तो मनाशीच बोलत होता. आपण ह्यो डाव टाकला तर पाटील काय म्हणतील? काय म्हणायचं ते म्हणू देते. आपण त्यासनी समजून सांगू. पाटील, तुमची आबरू इनामदारानं 10 कोसात घालवली, मग तिची आबरू नको का घालवायला? तिची आबरू घालवली म्हणून बिघाडलं कुठं? तिच्या सुनेचं म्या नुसतं दागिनच लुटणार आहे, हात नाही लावणार तिच्या अंगाला. पण येळ पडली तर, पण असं व्हायचं नाही माझ्या हातनं. तुम्ही म्हणशील वाटमारी तर कशासाठनं? त्यो आमचा धंदाच आहे. तुरुंगाचं भ्या आम्हाला नाही वाटत. हत्यार आमच्या पाचवीलाच पुजल्या ती म्हण. त्यो आमचा धर्मच आहे. आज पातूर तुमचं ऐकलं, पण आता नाही जमायचं नाही. एवढ्यात छपरातील डालग्यातून कोंबडा हरवला. त्याबरोबर भाल्या भानावर आला. पूर्वीला चांदणं फुटत चाललं होतं. भाल्याची तंद्री पण फुटली. डोळे चोळीत उठत तो स्वतःशीच म्हणाला, आईला आक बंद रात गेली पण डोळ्याला डोळा लागला नाही. कसला विचार आणि कसलं काय? असं पुटपुट तो उठून बसला. त्याचे साथीदार अजून घोरतच होते. त्यांच्याकडे बघत भाल्या परत पुटपुटला, आईला ह्यांच्या कशाच्या झोपा लागल्या ती मरणाच्या हसणे, उजाडल्याला सुधी कळना झालंय. असं म्हणून त्यानं सर्वांना हलवून जागा केलं. डोळे चोळी चोळी सगळी उठली. भाल्या त्यांना म्हणाला, लेकानो कसल्या झोपा म्हणायच्या? चुळा भरा, चुळा भरा, दिस उगवायला शिवपुरीचा वडा घातला पाहिजे. भाल्यानं हुकूम केल्यावर सगळ्यांनी विहिरीवरच्या हौतावर तोंड धुतली, चुळा भरल्या, तंबाखूच्या गोळ्या दाढेत लावल्या. भाल्यानं नायकूला खून केली. नायकू इनामदारांच्या मळ्याकडे वळला आणि पश्चिमेकडे वळून शिवपुरीच्या दिशेनं भाल्या वाट तुडवू लागला. सूर्य उगवला, पक्षी बोलू लागले, किरण झळकू लागली. साता टिंबीच्या झाडीला जाग आली. सकाळचा थंड वारा वाहू लागला. शिवपुरीच्या ओढ्यातील पाण्याची मंजूळ खळखळ मोहक वाटत होती. अजून कोणाची ये जा नव्हती. सगळं वातावरण कसं सामसूम पण रम्य होतं. ओढ्यातून उतरून गजापूरच्या दिशेने गेलेली पांद अजून शांत होती. ओढ्याकाडच्या टेकडावर बसून भाल्यानं गजापुराकडे डोळ्या लावले होते. बहिरी ससाण्याच्या बारीक नजरेनं दूरवर पाहत होता.
दूरवर त्याला आगीच्या ज्वाला व आकाशाकडे निघाला उंचच उंच धुरांचा लोट दिसला. भाल्या हुरळून गेला. शाबास नायक्या म्हणून तंद्रीतच ओरडला. नायकून काम फत्ते केलं होतं. इनामदारांची गंजी आणि छप्पर पेटवून दिलं होतं. भाल्यासह त्याचे साथीदार त्या आगीकडे पाहत राहिले. आग प्रचंड होती, पण त्याचवेळी भाल्याच्या मनात शंकेची पाल चुकचुकली. जर आग लवकर लागली असेल आणि इनामदाराची सून वाड्यातच असेल तर सगळाच घोटाळा होणार. सून येणार नाही आणि आपली शिकार हुकणार. हुकना का हुकली तर एक तर काम फत्ते झालंय, भाल्या स्वतःशीच बोलला. त्याचवेळी त्याच्या कानावर घुंगरांचा आवाज येऊ लागला. तसा भाल्या सावध झाला. जरा बाजूला दडला. साथीदारांना खून केली. ते सावध झाले. इनामदारांच्या सुनेची बैलगाडी शिवपुरीच्या पांदीनं आकुर्ड्याच्या दिशेनं धावत होती. दोन्ही बाजून हातात काठ्या घेतलेले दोन मांग धावत होते. गाडी जवळ आली आणि घसारीनं अलगद ओढ्यात उतरली. थांबा! भाल्याचा आवाज ओढ्यात घुमला. जागच्या जागी बैलांच्या दोऱ्यांना हिसका बसला. बैल थोडी मागे सरली आणि जाग्यावरच थांबली. भाल्या आडवा झाला. भाल्याच्या साथीदारांनी कुऱ्हाडी उगारून बैलगाडी घेरली. त्याने मांगांचं गचुडं धरलं. मांगाने हातातले भाले जमिनीवर टाकले. ते गयावया करू लागले. आमचं काय चुकलं जी? आम्ही पोटाचं धनी म्हणून हातापाया पडू लागले. तरी पण त्यांना दोन दोन मुस्कटात बसल्याच तसे ते थरथरू लागले. गाडीवान भीतीनं कापू लागला. त्यानं भाल्याला हात जोडले. गाडी तट्ट्यानं झाकली होती. पुढे मागे पडदे सोडले होते. भाल्यानं पाठीमागच्या पडद्यातून आत हात घातला आणि मोठ्यानं गरजला, काय अंगावर असेल ते गपगुमान काढून दे, नाहीतर तुझा घोषा फाडून बळजबरी करायला लागेल मला. इनामदाराच्या सुनेच्या अंगाचं पाणी पाणी झालं. तिनं हातातले, गळ्यातले, अंगावरचे दागिने काढून भाल्याच्या हातात ठेवले. हात बाहेर घेत भाल्या मोठ्यानं हसला. पडदे आडूनच इनामदारांच्या सुनेला म्हणाला, सांग तुझ्या सासऱ्याला, म्हणावं भाल्या बेरड आडवा आला. तेनं दागिनं नेलं पण अंगाला हात लावला नाही. अजून त्यानं आपलं इमान सोडलेलं नाही म्हणावं तुझ्यासारखे. परत एक वेळ भाल्या हसला. हातातल्या दागिन्याकडे बघत साथीदारांना म्हणाला, चला रे, कामापुरतं झालं, चला. तो पिराच्या डोंगराच्या बाजूनं झाडीत शिरला. त्याचे साथीदार पण त्याच्या पाठोपाठ झाडीत घुसले. अचानक झालेल्या हल्ल्यानं गोंधळलेली बैलगाडी मागं वळून गजापूरच्या दिशेनं परत धावू लागली. आणि कुणाला समजायच्या आत शिवपुरीच्या ओढ्यातलं एक भयनाट्य संपलं.
धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.